नमस्कार. नाशिकहून आपल्याकडे एक पाहुणे आहेत आणि संभाजीनगर म्हणून पाहुणे आहेत. तर यांचा प्रश्न होता की तुमचं भाजी आणि अंडी मॉडेल हे ॲक्च्युली इम्प्लिमेंटेबल आहे का आणि तुम्हाला ॲक्च्युली कसे पैसे मिळत आहेत किंवा हे. तर मी माझं गणित तर मी सांगणार नाही, कारण हे आहे, पण तुम्हाला काय करता येईल ह्याचं अगदी प्रॅक्टिकल गोष्ट मी तुम्हाला सांगेन. कारण काय की म्हणजे किती नफा ॲक्च्युली मिळवता येईल आणि काय करता येईल. तर आपण बघूया. तुम्हाला कोंबड्या आणि भाजीचं हे करायचं, राईट?
बरोबर.
तर साधारण माझ्याकडे 300 कोंबड्या जातात, तर 300 कोंबड्यांचं आपण एक करूया. साधारण 150 अंडी वार्षिक या रेटने आपण हे कॅल्क्युलेट केलं आहे.
ओके.
तर 300 कोंबड्यांना आम्ही करतो 40% अंडी कायम, 40%, तर 120 अंडी. हां, तर 150 अंडीने तुम्ही काढलं ना तर 365 दिवसाला 150 आणि असं घेतलं तरी तुम्हाला 120 अंड्यांचंच कॅल्क्युलेशन मिळेल.
बरोबर. हां. ओके.
तर 300 कोंबड्यातून 120 अंडी मिळाली. 1650ला तुम्ही फक्त चाऱ्यावर कोंबड्या करायला सुरुवात केली. फक्त चारा म्हणजे विकतचा चारा, तुमच्याकडे काहीच नाही, हादगा नाही, शेवगा नाही, भाज्या नाहीत, तुम्ही आळ्या बनवत नाही, मी बनवतो तशा.
हां. काहीच. बरोबर.
हां, तर तुम्हाला जो काय खर्च पडेल तो मी सांगतोय. जर माझ्यासारखं केलं तर हे सगळं गणित बदलणार आहे, कारण पण मेहनत करायची तयारीच नाही शेतकऱ्यांची.
ओके.
त्यामुळे मी सोपा मार्ग सांगतोय. सोपा मार्ग म्हणजे तो तुम्ही तुमचा नाही सांगत आहे, मी शेतकऱ्यांबद्दल बोलतो.
बरोबर. हां, नाही, नाही. शेतकरी एक जनरल गोष्ट.
तर 1650 रुपयाला रेडीमेड CP 924 हा चाराची बॅग मिळते. ह्याला अजून स्वस्त करता येतं बल्क परचेसने.
ओके.
तर असं घेतलं तर 33 रुपये प्रति किलो तुम्हाला चारा पडेल. ह्या 33 रुपये प्रति किलोमध्ये तुम्ही ट्रान्सपोर्ट हे असं ॲड करा तर तुम्हाला 3 रुपये 37 रुपयाला जाईल असं माझं मत आहे. तुम्ही सिंगल सिंगल घेऊन आलात किंवा असं घेऊन आलात तर, बल्क आणलात तर हे सगळं गणित बदलेल. 150 अंडी प्रतिवर्ष म्हणजे 2.5 दिवसाला एक अंड पडतंय तुम्हाला. 2.5 दिवसाला एक अंड म्हणजे तुम्हाला 9 रुपये 25 पैशाला अंड पडलं. ओके. आता 9 रुपये 25 पैशाला तुम्ही श्रावण नंतर उन्हाळा, दिवाळी, गणपती आणि नवरात्र एवढं सोडून द्यायचं आहे. पण अपार्ट फ्रॉम that तुम्हाला साधारण 12 रुपये ते 15 रुपये रेट मिळाला पाहिजे. ओके. थंडीमध्ये हा रेट 15 रुपयाला जातो, इतर ह्याच्या 12 रुपयाला जातो. 8 आणि 9 रुपयाला आपल्याला अंडी विकायचीच नाही, त्याच्यावेळी त्याला दुसरं प्रोसेस करायची त्याची.
हां.
हां, खत बनवा, हे बनवा. हां, तर तुम्हाला 12 रुपयाने अंडा विकला तर 2 रुपये 75 पैसे अंड्याला मिळतात आणि 15 रुपयाने अंडा भेटला तर 5 रुपये 75 पैसे प्रति अंडा मिळतात. ओके. हे आणि प्रति अंडा मिळाल्यावर तुम्हाला 25 ते 35% मार्जिन उरते. तुम्हाला रोजचे 120 अंडी मिळतात बरं का.
बरोबर.
हां, या कॅल्क्युलेशन केल्यानंतर तुम्हाला अंड्यातून बघा 1440 ते 1800 रुपये प्रति दिवस मिळू शकतो, प्रति दिवस.
बरोबर.
हां, आता दुसऱ्या मॉडेलवर जाऊ. मी एक भाजीपाला मॉडेल एक्सप्लेन केलं होतं, ज्याच्यामध्ये 6 प्रकारच्या पालेभाज्या मंदिराबाहेर विकायचं.
बरोबर.
तर याच्यामध्ये लोक म्हणतात की तुम्ही स्वतः करा आधी, जमतं का आणि हे, तर मी करतोय. हे तुम्ही माझ्या दुकानात हे पाहिलेले आहेत.
हो.
माझ्याकडे अर्धा एक तासामध्ये सगळ्या भाज्या संपतात, त्यामुळे मी स्वतः करतोय. मी स्वतः केल्याशिवाय लोकांना ज्ञान द्यायला जात नाही. ओके, तर <clears throat> त्या भाजीपाल्यामधून आपण 2400 रुपये धरलेत <clears throat> आणि <clears throat> आठवड्याला फळभाजी आपण 2 वेळा काढणार आहे, जसं मी करतोय सोमवार गुरुवार. 2 वेळाच का काढायची? भेंडी अल्टरनेट डे काढता येते, म्हणजे सोमवार नंतर मंगळवार किंवा बुधवार, तर तुम्ही भेंडी अल्टरनेट डे काढू शकता. पण दोडके हे ते सगळे बैलवर्गीय भाज्या, वांगी हे तुम्हाला आठवड्यातून दोनदाच चांगलं हार्वेस्ट देतात, त्यामुळे त्यात ते मी धरलंय. तर 3600 रुपयाच्या भाज्या आपण कशा धरल्या आहेत की हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9, हां, तर 9 भाज्या आपण धरल्या आहेत. भेंडी, गवार, वांगी, टोमॅटो, कारले, दोडका, दुधी, घोसाळे, चवळी, हे सगळं आत्ता तुम्ही माझ्या शेतात बघताय. हे जे काही मी लिहिलंय माझ्या शेतात आत्ता आहे.
बरोबर.
तर या भाज्या आपण 80 रुपये किलोनी म्हणजे 20 रुपये पावने विकतो. 20 रुपये पाव हा ओके रेट आहे. हां, तर त्याला तुम्हाला 3600 रुपये मिळतात. असं आठवड्यातून दोनदा केलं, आठवड्यातून दोनदा केलं आणि त्याच्यामुळे तुम्ही 7200 होणार.
हो.
त्याला मी 6नी भागतोय, कारण रविवारी तरी सुट्टी घ्यायला पाहिजे तुम्हाला. मग म्हणजे रोज तुम्हाला ह्याच्यातून 1200 रुपये मिळतात.
बरोबर. बरोबर.
ओके, आता मी हे 1200 रुपये ह्याच्यात ॲड केले तर तुम्हाला लक्षात येईल की 2400 ते 3600 ह्याच्यात तुम्हाला मिळणार आहे. 2400 फक्त पालेभाज्या केल्या तर, आणि हे 1200 ॲड केले तर 3600. हां, म्हणजे अंड्यातून आपण म्हणलं 25 ते 35% मार्जिन म्हणलं तर 360 ते 630 रुपये निव्वळ नफा तुम्हाला मिळणार आहे अंड्यातून. आणि जर भाजी आणलं तर भाजीमध्ये ना 80% 85% नफा आहे मला. आणि कारण मी तुम्हाला सगळी खतं सांगितली, मी खतं बाहेरून आणत नाही. आळशी शेतकरी बाटली उघडून खतं मारतात, कारण त्यांना ऑर्गॅनिक खतंसुद्धा बाटली बंद पाहिजेत. माझ्याकडे कंपोस्ट आमच्याकडे बनतं, व्हर्मी कंपोस्ट आमच्याकडे बनतं, कचऱ्याचं लिक्विड फर्टिलायझर आमच्याकडे बनतं, तुम्ही डोळ्यांनी बघितलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे मी आळशी शेतकऱ्यांबद्दल बोलत नाही आहे, मी मेहनती शेतकऱ्यांबद्दल बोलतोय. तर आम्हाला 80 ते 85% मार्जिन ह्याच्यात उरते. तर त्यांनी आपण 1920 रुपये ते 2880 रुपये हे 80% मार्जिनने आपण कॅल्क्युलेट केलं, हे मिळतो.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला रोजचा निव्वळ नफा हा 2280 ते 3510 रुपये, म्हणजे तुम्हाला महिन्याला 54,720 ते 84,240 हा निव्वळ नफा मिळवता येतोय.
आरामशीर होतो. महिन्याला. बरोबर.
आपल्याकडे चांगले ग्राहक आहेत ज्यांना चांगली भाजी हवी आहे.
बरोबर.
फक्त तुमची मेहनत करायची तयारी असेल तर हा बोर्ड तुमच्यासाठी आहे. हा बोर्ड फॉलो करा आणि तुमचा स्वतःचा व्यवसाय करा. आणि ज्या आळशी शेतकऱ्यांना ह्याच्यावर फालतू कमेंट करायचे आहेत, त्यांनी कृपया हा व्हिडिओही बघू नका आणि माझा कुठलाही व्हिडिओ बघू नका.
बरोबर.
धन्यवाद.